हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सुंदर असा मोर कसा बनवायचा ते दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे, स्टेप बाय स्टेप मी सांगितलेलं आहे कसा बनवायचा ते. साहित्य काय काय लागणार आहे पूर्ण मी या व्हिडिओत सांगितलेलं आहे, तर पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे ही हार्ट शेपची रिंग घेतलेली आहे स्टीलची, तर ही पहा नऊ इंचाची आहे आणि राऊंडमध्ये पाहिलं तर हा बॉल आहे चौदा इंचाचा. मोठ्या साईजची स्टोवाटी लागेल आपल्याला. इथे मी हे सहा रंग घेणार आहे, हिरवा, जांभळा, डार्क निळा आहे हा, लाल रंग अगदी थोडा लागणार आहे चोंच बनवण्यासाठी, लाईट ब्लू आहे हा आणि लाईट ऑरेंज. तर हे सहा रंग मी घेणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही रंग इथे वापरू शकता. आणि दहा नंबरची सुई घेतलेली आहे, कात्री लागेल. सुरुवातीला आपण रिंग घेणार आहोत आणि हिरव्या रंगाचे लोकर घेऊन इथे गाठ बांधायची आहे. कोणत्याही एका बाजूला तुम्ही गाठ बांधून घेऊ शकता. इथे मी गाठ बांधून घेतलेली आहे, जॉईंट आहे तिथे बांधून घेतली म्हणजे ही लोकर इकडे तिकडे जाणार नाही अशी. या बाजूने आपण सुरुवात करणार आहोत. एक चेन तयार केली सुरुवातीला आणि या चेन आपल्याला या रिंगवर मुके खांब तयार करायचे आहेत, पूर्ण रिंग भरून. फक्त मुंग्या मुक्या खांबांनी आपण ही पूर्ण रिंग तयार करून घेणार आहोत. इथे मोजायची गरज नाही, फक्त रिंग पूर्ण भरून घ्यायची आहे, मुके खांब तयार करायचे. इथे मी हे पूर्ण रिंगवर मुके खांब तयार करून घेतलेले आहेत शेवटपर्यंत. इथे स्लिप स्टिच करण्या अगोदर हे जे आपण मुके खांब केलेले आहेत ते असे व्यवस्थित करून घ्यायचे, म्हणजे क्रॉस वगैरे होणार नाही.
पहिला जो आपण मुका खांब केलेला आहे तिथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आणि चेन तयार करायचे. एक, दोन, तीन चेन. आता इथे जेवढे मुके खांब आपण तयार केलेले आहेत कमी जास्तही होऊ शकतात, तर प्रत्येक खांबावर आपण इथे एक एक मुक सॉरी प्रत्येक मुक्या खांबावर एक एक आपण खांब तयार करून घेणार आहोत. जर तुम्ही छोटी रिंग घेतली असेल तर कमी खांब होतील, पण मग दोन्ही जोडी जर बनवणार असेल तर त्यावेळेला मुके खांब सारखेच असावे. इथे मी बॉलची साईजसुद्धा मोठी घेतलेली आहे आणि रिंगची साईजसुद्धा मोठी घेतलेली आहे. तुम्ही यापेक्षा जर कमी नंबरची छो म्हणजे छोटी रिंग घेणार असाल तर कमी खांब येतील. इथे इथे आपण मोजून नाही घेणार, तर हे पूर्ण आपण खांबावर चेनवर आपण प्रत्येक चेनवर इथे खांब तयार करून घेणार आहोत. इथे मी हे राऊंड्स बनवून घेतलेले आहेत. इथे मुके खांब, पहिला राऊंड जो आपण केला रिंगवर तो मुक्या खांबांचा आणि खांबावर खांब, कुठेही खांब वाढवले नाही किंवा कमीही केलेले नाही आहेत आपण. प्रत्येक मुक्या खांबावर खांब तयार केला, हिरव्या रंगाने दोन केले, केशरी रंगाने सुद्धा आपण इथे दोन राऊंड केलेले आहेत आणि जांभळ्या रंगाचे सुद्धा दोन राऊंड, फक्त निळ्या रंगाने एक केलेला आहे. त्यानंतर हे पहा, हे असं झालेलं आहे आपले पूर्ण रिंग तयार. तर हा भाग आपल्याला असा थोडा थोडा अंतरावर फोल्ड करून घ्यायचा आहे. या अगोदरचा सुद्धा माझा असा व्हिडिओ मी दाखवलेला आहे तुम्हाला, फक्त ती रिंग गोल आहे अशा पद्धतीने. तर हे मी शेवटी दाखवते कसं पॅक करायचं ते. इथे मी अगोदर लाईट रंगाची लोकर घेतलेली आहे, निळ्या रंगाची, तर त्यासाठी इथे स्लिप not करून घेणार आहोत आणि स्लिप not केल्यानंतर चेन तयार करायचे आहेत आपल्याला. इथे एक, दोन, तीन, चार, पाच चेन तयार करायचे आणि पहिल्या चेनवर स्लिप स्टिच करून घ्यायचं. पाच किंवा सहा घेतल्या तरीही चालेल चेन. तीन खांब करायचे, तीन चेन तयार करायच्या आणि या सर्कलमध्ये आपल्याला खांब तयार करायचे आहेत. तीन चेनचा हा एक खांब, हा दुसरा खांब, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा चेन तयार केले, दहा खांब तयार केले आपण. आणि सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या त्या तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिच करून ही लोकर कट करून घ्यायची आहे. दहा खांब आपण इथे पूर्ण केलेले आहेत. त्यानंतर इथे जांभळ्या रंगाची लोकर घेणार आहोत. मोरपंखाचा कलर तुम्हाला जसा हवा तसा तुम्ही इथे घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. जिथे आपण पहिला खांब केलेला आहे तिथेच स्लिप not करून ही जोडून घ्यायचे आहे. तीन चेन म्हणजे हा एक खांब आपला. पहिल्या राऊंडला आपले इथे दहा खांब आहेत, तर इथे प्रत्येक खांबावर आपण दोन दोन करून घेणार आहोत खांब, म्हणजे आपले इथे एकूण वीस खांब तयार होतील. प्रत्येक खांबावर दोन दोन खांब. तर हा राऊंड मी इथे पूर्ण करून घेते. इथे मी हे खांब प्रत्येक खांबावर दोन दोन खांब असे करून वीस खांब तयार केलेले आहेत. इथे जो आपल्याला गॅप दिसत आहे तिथे आपण एक खांब जास्तीचा करून घेणार आहोत, म्हणजे एकूण आपण एकवीस खांब तयार केलेले आहेत. तिसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं, एक चेन तयार करून लोकर कट करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे केशरी कलरची लोकर घ्यायची आहे आणि हा जो आपण स्लिप स्टिच केलेला आहे तीन चेन म्हणजे तो एक चेन आपण एक खांब सोडून देऊन पुढच्या खांबावर इथे जोडून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे स्लिप not केली, एक दोन तीन चेन तयार करायच्या आणि तिथेच एक खांब करून घ्यायचा आहे. एकाच खांबावर दोन खांब, त्यानंतर पुढच्या ठिकाणी एक खांब, त्यानंतर तिसऱ्या चेनवर एकत्र दोन. हा राऊंड आपल्याला दोन एक दोन एक असा हा पूर्ण करून घ्यायचा आहे. शेवटच्या खांबा सांगते मी. इथे मी पहिला खांब सोडून दुसऱ्या खांबावर दोन खांब, त्यानंतर एक दोन एक दोन, एका खांबावर एक, दुसऱ्या खांबावर दोन असा हा राऊंड मी इथे पूर्ण करून घेतला. आणि पहिली पहिला जो आपण खांब सोडला होता फक्त आपल्याला तिथे खांबावर तीन खांब करायचे आहेत. इथे आपण थोडा मोरपंखाचा आकार देणार आहोत म्हणून इथे तीन खांब, बाकी प्रत्येक खांबावर एक खांब दोन खांब असा आपण करून घेतलेला आहे. हा झाला आपला तिसरा राऊंड पूर्ण. इथे आपण आता हिरव्या रंगाची लोकर जोडून घेणार आहोत. स्लिप not तयार केली आणि इथे सुद्धा आपण हा पहिला जो जिथे जोडलेला आहे नाही, इथे आपण काय करणार आहोत, इथे आपण हा तीन चेनचा जो एक खांब केलेला आहे तो सोडून देऊन पुढच्या दोन नंबरचा जो खांब आहे तिथे लोकर जोडून घ्यायची आहे. हाही धागा आपण सोबतच घेणार आहोत केशरी कलरचा. एक दोन तीन चेन म्हणजे हा एक खांब झाला. पुढच्या खांबावर एक खांब, इथे एक खांब, पुढच्या ठिकाणी एक खांब, त्यानंतर एकत्र दोन. या राऊंडला, या अगोदरच्या राऊंडला, तिसऱ्या राऊंडला आपण एक खांब दोन खांब असं केलं होतं. इथे आपण सिंगल दोन खांब आणि एकत्र तिसऱ्या ठिकाणी एकत्र दोन खांब असा हा आपण चौथा राऊंड पूर्ण करून घेणार आहोत. हा आपला शेवटचा राऊंड आहे. तर मी इथे सिंगल एक एक खांब म्हणजे दोन ठिकाणी एक एक आणि तिसऱ्या ठिकाणी एकत्र दोन असा हा राऊंड मी पूर्ण करून घेते. फक्त जो आपण पहिला खांब सोडलेला आहे तिथे आपण जास्त खांब घेणार आहोत म्हणून मी इथपर्यंत तयार करून घेते. इथे मी हा चौथा राऊंड इथपर्यंत तयार करून घेतला. पहिला जो आपण खांब सोडला होता त्या खांबावर इथे पहा सिंगल एक एक दोन ठिकाणी आणि तिसऱ्या ठिकाणी एकत्र दोन, हे प्रत्येक वेळेला मी तसंच करून घेतलेलं आहे. आणि शेवटी फक्त आपण हा जो खांब सोडलेला आहे पहिला, तर इथे आपण एकत्र तीन खांब करून घेणार आहोत, दोन आणि तीन. तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचा आहे आणि आपला हा मोरपंख तयार झालेला आहे. हे लोकर नंतर मी कट करून घेते. एका मोरसाठी आपल्याला हे सात मोरपंख लागणार आहेत, तर मी इथे सातही तयार करून घेतलेले आहे. पाच आपण पिसाऱ्याला लावणार आहोत आणि दोन बॉडीला साईडला पंख म्हणून लावून घेणार आहोत. तर हे अशा पद्धतीने तुम्ही सात तयार करून घेऊ शकता. इथे हा पिसारा आपण जॉईंट करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे निळ्या रंगाचीच लोकर, प्लास्टिकची सुई आहे माझ्याकडे ही, तर त्यात मी हा दोरा लोकर ओवून घेतलेले आहे. जिथे आपण हे असे वरती डिझाईन केलेले आहे तिथून आपल्याला फक्त असं ओवून घ्यायचं आहे सुईमध्ये. इथे गाठ वगैरे नाही बांधायची, शेवटी आपण गाठ बांधून घेणार आहोत. ते लोकर थोडीशी अशी सोडून द्यायची या बाजूला आणि जिथे जिथे असं उंच भाग आहे तिथून सुई अशी टाकून घ्यायची आहे फक्त, म्हणजे आपल्याला एक पॅटर्न तयार होईल इथे. इथे असं करू शकता. हे कमी जास्त झालं तरीही काही हरकत नाही.
अशी मोठी सुई नसेल तर तुम्ही क्रोशाच्या सुईने सुद्धा तुम्ही असं हा धागा ओवून घेऊ शकता. हा एक एका हाताने पकडून घ्यायचा, सुई काढून घ्यायची आणि इथे आपण हा ओढून घेणार आहोत. इथे मी हे असे दोन्ही धागे ओढून घेणार आहे. अगदी फिट्ट असं करून घ्यायचं आहे, ओढून इथे गाठ बांधून घ्यायचे आहे. तर मी हे करून घेते. इथे पहा, हे मी जास्त असं टाईट असं ओढून नाही घेतलं, जेवढं जमेल तेवढं मी इथे गाठ बांधून लोकर ती कट करून घेतलेली आहे. तर इथे थोडासा गॅप दिसत आहे, तर मी नंतर एक सहा चेन तयार करून त्यात बारा खांब तयार करणार आहे. हिरव्या रंगाने किंवा निळ्या रंगाने जरी केलं इथे सर्कल तरीही चालेल आणि साध्या सुई दोऱ्याने मी इथे शिवून घेणार आहे. जर तुम्हाला वेगळे पॅचेस वगैरे मिळाले ते सुद्धा तुम्ही इथे लावू शकता. इथे पहा, मी फक्त ठेवून दाखवलेले आहेत मोराचे पीस हे असे. तर इथे इथे असं शिवून घ्यायचं आहे सुई दोऱ्याने आणि ह्या दोन्हीच्या मध्यभागी सुद्धा सुई दोऱ्याने शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे पाच मोरपंख लावून घेणार आहे. तुम्हाला जर वाटत असतील हे कमी आहे तर तुम्ही आणखी इथे दोन दोन वाढवून घेऊ शकता. तर मी इथे सुई दोऱ्याने शिवून घेणार आहे. इथे सुद्धा आपण शिवून घेणार आहोत, म्हणजे इथे जोडायचं आणि मध्यभागी फक्त. तर आपला सुंदर असा पिसारा मग तयार होईल. तर शेवटी मी दाखवते. इथे आपण आता डार्क रंग डार्क निळ्या रंगाची लोकर घेतलेली आहे. आपण बॉडी बनवून घेणार आहोत बॉल पॅक करण्यासाठी. तर त्यासाठी मी इथे स्लिप not तयार करून घेणार आहे. स्लिप not तयार केल्यानंतर इथे आपण चेन तयार करून घेणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात चेन तयार करायच्या, आठ आठ चेन तयार केल्या. त्यानंतर पहिल्या चेनवर स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. एक दोन तीन चेन म्हणजे हा आपला एक खांब आणि या सर्कलमध्ये खांब तयार करून घ्यायचे आहेत. एक हा तीन चेनचा एक आणि पंधरा म्हणजे एकूण आपल्याला सोळा खांब इथे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी हे एकूण सोळा खांब तयार करून घेतलेले आहेत. तिसऱ्या चेनवर आपण स्लिप स्टिच म्हणजे सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या त्या तिसऱ्या चेनवर स्लिप स्टिच करून जोडून घेतलं. त्यानंतर तीन चेन करायच्या आणि तिथेच एक खांब तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण प्रत्येक खांबावर दोन दोन खांब करून घेणार आहोत. हे चमकी लोकर असल्यामुळे खांब लक्षात नाही येणार, तर प्रत्येक वेळेला मी प्रत्येक राऊंडला सांगणार आहे.
तर इथे पहिल्या राऊंडला आपले सोळा खांब होते, इथे आपले दुसऱ्या राऊंडला बत्तीस खांब तयार होतील. इथे मी हे बत्तीस खांब तयार करून घेतले आणि तिसऱ्या चेनवर इथे स्लिप स्टिच करून जोडून घेतलेला आहे. त्यानंतर एक दोन तीन खांब तयार सॉरी तीन चेन तयार केल्या. त्यानंतर पुढच्या खांबावर एकत्र दोन खांब, एक खांब, त्यानंतर एका खांबावर दोन, पुढच्या खांबावर एक खांब, त्यानंतर पुढच्या खांबावर दोन खांब, म्हणजे हा राऊंड आपण तिसरा राऊंड एक खांब दोन खांब असा हा पूर्ण करून घेणार आहोत. शेवटच्या खांबावर दोन खांब, कारण सुरुवातीला आपण एक खांब केला होता, शेवटी दोन खांब येतील आणि स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर एक दोन तीन चेन तयार करायच्या आणि इथे आपल्याला आता खांब वाढवायचा नाही किंवा कमीही करायचा नाही. प्रत्येक खांबावर इथे आपण खांब तयार करून घेणार आहोत. खांबाच्या वर जी चेन दिसते त्या चेनवर एक खांब. तर असे मी इथे खांबावर खांब काही राऊंड तयार करून दाखवते. इथे पहा, लक्षात येत असतील तर मी काही राऊंड तयार करून घेतले. सुरुवातीचा हा आपला सोळा खांबांचा एक पहिला राऊंड, हा दुसरा, तिसरा, तीन खांब, तीन राऊंडपर्यंत आपण खांब वाढवले होते. त्यानंतर एक दोन तीन चार राऊंड मी इथे खांबावर खांब असे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर हा बॉल टाकून पाहायचा आहे आत, राऊंड कमी जास्त झाले असेल तर. इथे हे अर्धा बॉल मी विणून घेतलेला आहे. तर आपल्याला इथे आता कमी कमी करत जायचं आहे. इथे मी हे चार राऊंड पूर्ण करून घेतल्यानंतर एक दोन तीन चेन, पुढच्या खांबावर एक खांब म्हणजे हा एक खांब आणि दुसरा खांब, त्यानंतर तिसरा हा अर्धा करून घेणार आहोत, तिसरा आणि चौथा एकत्र, त्यानंतर एक एक खांब सिंगल, पुढच्या खांबावर एक खांब, हा अर्धा करायचा आणि त्यानंतर पुन्हा अर्धा. असं जमत नसेल, अवघड वाटत असेल तर खालचा एक एक खांब तुम्ही सोडूनही देऊ शकतात. एक दोन खांब, त्यानंतर पुढचा तिसरा आणि चौथा हा फाफ करून घ्यायचा आणि तिन्ही लूप एकत्र बाहेर काढून घ्यायचे. तर हा राऊंड मी इथे पूर्ण करून घेते. शेवटी एक खांब उरत आहे तर तिथे मी खांबावर खांब करून इथे स्लिप स्टिच करून जोडून घेणार आहे. तर हा झाला आपला राऊंड पूर्ण. आता इथे आपण कुठेही कमी करणार नाही आहोत किंवा एक एक कमी केला तरीही चालेल. एक दोन, तीन खांब, चौथा आणि पाचवा एकत्र. तर इथे सिंगल मी तीन तीन खांब करणार आहे, चौथा आणि पाचवा एकत्र. तर हा राऊंडसुद्धा मी इथे पूर्ण करून घेते. इथे मी सिंगल तीन खांब आणि चौथा आणि पाचवा एकत्र हा राऊंडसुद्धा मी इथे पूर्ण करून घेतला आणि स्लिप स्टिच करून जोडून घेतलेला आहे. त्यानंतर एक, दोन, तीन चेन तयार करायच्या, पुढच्या खांबावर खांब करायचा. इथे आपल्याला खांब कमी करून घ्यायचे आहेत. तीन, चार, इथे आपण पाच खांब करून घेतले आणि सहावा आणि सातवा एकत्र करायचा आहे. तर इथे मी पाच खांब करून घेते, सहावा आणि सातवा एकत्र करून हा राऊंड इथे पूर्ण करून घेते. इथे मी हा राऊंड पूर्ण करून घेतला, पाच पाच खांब तयार केले आणि सहावा आणि सातवा एकत्र. इथे आपण पुन्हा तीन चेन करून घेणार आहोत. इथेही आपल्याला आणखी हा शेवटचा राऊंड असेल. एक, दोन, तीन, चार, पाच, इथे सहा खांब करायचे आहेत आणि सातवा आणि आठवा एकत्र करायचा आहे. एकत्र म्हणजे इथे पहा दोन लूप ठेवले, याचेही दोन लूप आणि एकत्र हे तीन लूप बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपण हा राऊंडसुद्धा मी पूर्ण करून घेते. सुरुवातीला किती तीन चेनचा हा एक खांब, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा खांब केले आणि सातवा आणि आठवा एकत्र. इथे मी हा असा गोल ठेवलेला आहे, हा एवढा असा गोल ठेवलेला आहे. तर मी इथे काय करणार आहे, कमीत कमी पंधरा खांब येतील असे हे, किंवा मग दोनाचा एक असा करून पंधरा खांब मी इथे पूर्ण करून घेणार आहे. म्हणजे आपल्याला मानेचा आकार तयार करायचा आहे. तर खांबावर खांब असा मानेचा आकार सुद्धा मी करून घेणार आहे. या अगोदरच्या व्हिडिओत सुद्धा मी दाखवलेला आहे, तर तुम्ही माझा पार्ट टू जो सुरुवातीला मी व्हिडिओ टाकलेला आहे तो तुम्ही पाहू शकता. तर मी इथे मान तयार करून घेणार आहे. इथे मी या आपण शेवटी जो बाकी राहिला होता खांब कमी करायचा होता तिथे दोनाचा एक सिंगल नंतर दोनाचा एक असे करून हे बारा खांब तयार करून इथे मी हे बारा ओळ तयार केलेले आहेत. जर तुम्हाला मोठी मान हवी असेल यापेक्षा तर आणखी एक दोन राऊंड वाढवले तरीही चालेल, पण या बॉलच्या साईजनुसार ही मान ठीक आहे. बारा राऊंड आणि प्रत्येक वेळेला बारा खांब आहेत. इथून सुरुवात केलेली आहे, बारा खांब आहेत आपले आणि बारा खांबावर खांब असे हे बारा ओळ मी तयार करून घेतलेले आहेत. यात मी कॉटन भरून घेणार आहे. हा तार आहे माझ्याकडे, फायबर भरून घेणार आहे. तुमच्याकडे जर फायबर नसेल तर कॉटन भरला तरी चालेल, कॉटन नसेल तर तुम्ही एखादी कॅरी बॅग असेल प्लास्टिकची अशी त्याला लपेटून या तारला आत तुम्ही टाकू शकता. आत मी फायबर भरून घेतला आणि तारही टाकून घेतलेली आहे. त्यानंतर चोंच बनवणार आहोत आपण, तर त्यासाठी मी इथे स्लिप not तयार करून घेतलेली आहे आणि इथे आपण आता पहिला राऊंड इथे खांबावर खांब करून घेणार आहोत. जिथे आपण लोकर कट केली तिथूनच जोडून घ्यायची आणि खालचा जो लूप आहे थोडा उरलेला धागा तोही सोबत घ्यायचा आहे. तीन चेन आणि लाल रंगाचा हा खांबावर खांब असा हा मी राऊंड पूर्ण करून घेते. बारा खांब आहेत आपले इथे. इथे मी हे खांबावर खांब असे बारा खांब तयार करून घेतले आणि सुरुवातीला ज्या तीन चेन केल्या तिथे स्लिप स्टिच करून जोडून घेतलं. त्यानंतर एक दोन तीन चेन करायच्या आणि इथे आपण आता दोनाचा एक खांब करणार आहोत. आपले बारा खांब होते तर इथे आपण सहा खांब करून घेणार आहोत. पहिला तर आहे तसाच येईल, हा झाला दोनाचा एक. त्यानंतर हे दोन लूप असेच ठेवायचे, पुढचा खांब म्हणजे तो अर्धा खांब झाला आणि हा अर्धा खांब, तिन्ही लूप एकत्र काढून घ्यायचे. असं हे आपण सहा वेळा करून घेणार आहोत. हा अर्धा खांब, पुढचाही अर्धा खांब आणि चोंचमध्ये सुद्धा मी इथे थोडासा फायबर भरून घेणार आहे. इथे दोनाचा एक दोनाचा एक असा मी हा राऊंड पूर्ण करून घेतला आणि सुरुवातीला दोनाचा एक जो केला होता तिथे स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे आपले सहा खांब बाकी आहेत, तर पुन्हा आपण तीन चेन करून दोनाचा एक असे म्हणजे आपले तीनच खांब राहतील. पहिले तर अर्धा करायचा खांब आणि त्यानंतर पुन्हा अर्धा. इथे सहा आहेत तर तीन खांब होतील आपले. तर मी इथे दोनाचा एक असे हे सहा खांबांवर करून घेते. हा तिसरा खांब म्हणजे दोनाचा एक असे करून आपण घेतले आणि पहिला जो खांब आहे तिथे स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचा आहे. इथे आपली ही चोंच तयार आहे. इथे फक्त आपण तीनच राऊंड केले आणि चोंच पूर्ण झाली. एक चेन करून लोकर कट करून घ्यायची. इथे आपल्याला काय करायचं आता, हे आता पूर्ण मान झालेली आहे आपली तयार. तर मागच्या बाजूने अशी थोडी मागच्या बाजूने अशी ओढ मागे करून घ्यायची आणि इथे शिवून घ्यायचं आहे, इथे मानेच्या इथे आणि इथे. आणि त्यानंतर ही मान आपल्याला जशी हवी आहे तशी त्या बाजूने वळून घ्यायची आहे. तर मी इथे सुई दोऱ्याने इथे शिवून घेते. इथे मी हा पिसारा जोडला, नंतर काय केलं, हे पंखही लावून घेतले आपले मोर पंख. तर मी इथे पाच अगोदर म्हटले होते, पण पाच ही रिंग मोठी असल्यामुळे पाच थोडे कमी वाटत होते म्हणून मी इथे मागच्या बाजूने सात मोरपंख लावून घेतलेले, जोडून घेतलेले आहेत. अगोदर एक चार पाच दोन्ही बाजूच्या चेन घेऊन शिवून घेतले इथे आणि त्यानंतर इथे तीन चार इथे सुद्धा स्टिच करून म्हणजे लोकरीनेच शिवून घेतलेले आहे मी इथे. त्यानंतर डोळे लावून घेतले आणि हे मी रेडीमेड पराग लावून घेतलेले आहेत ग्लूने. मागचा पिसारासुद्धा मी जोडून घेतलेला आहे, शिवून घेतलेला आहे आणि इथे दोन्ही बाजूला सुद्धा मी पंख लावले. आणि खाली स्टोवाटी, साधी स्टोवाटी आहे. साध्या स्टोवाटीला मी गाठ बांधून फक्त लोकर गुंडाळून घेतलेली आहे इथे आणि हा आणि हा भाग इथे मी शिवून घेतलेला आहे. इथे सुद्धा दोऱ्याने मी शिवून घेतलेला आहे दोन्ही बाजूचे पंख म्हणून आपण जे मोर पंख लावलेले आहेत. आणि सुंदर असा हा आपला मोर तयार झालेला आहे. काही नसेल कळालं तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, मी नक्की रिप्लाय करेल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा हा मोर तुम्हाला कसा वाटला. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.